MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अखेर 40 वर्षाचा आष्टी टप्पा क्रमांक 2चा लढा चरणराज चवरे यांच्या प्रयत्नातून आज संपला. शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या उपस्थितीत या योजनेचे उद्घाटन व पाणीपूजन संपन्न. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे मानले विशेष आभार. आष्टी टप्पा क्रमांक 2चा लढा गेल्या 40 वर्षापासून चालू असून पोखरापूर, खवणी, सारोळे गावातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ मिळण्यासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली असताना सुद्धा ही योजना सुरू होत नव्हती. यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख तसेच सोलापूर नियोजन समितीचे माजी सदस्य चरणराज चवरे यांनी 2018 पासून या योजनेचा शेतकऱ्यांना लाभ मिळवून देण्यासाठी अनेक प्रकारचं निवेदन देऊन या योजनेसंबंधित असलेले मंत्री तथा अधिकाऱ्यांना भेटून यांचा पाठपुरावा केला. अखेर 40 वर्षानंतर त्यांच्यावर शेतकऱ्यांचा होणारा वनवास आज संपला असून त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून आजही योजना सुरू झाली. पोखरापूर, खवणी, सारोळे या गावातील शेतकऱ्यांसमवेत आज दिनांक 5 रोजी आष्टी टप्पा क्रमांक 2 ही योजना सुरू झाली असून शेतकऱ्यांना पाणी मिळण्यास सुरुवात झाली आहे. या पाण्याचं उद्घाटन तसेच पाणीपूजन गावातील शेतकऱ्यांसमवेत शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे, शिवसेनेचे नेते रमेश बारसकर, पोखरापूर गावचे उपसरपंच आशिष बापू आगलावे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या योजनेचं पाणीपूजन करत असताना शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चवरे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांचे विशेष आभार मानले. यावेळी वर्षानुवर्ष शेतकऱ्यांच्या जमिनींना पाणी नसल्यामुळे शेतकरी जिरायत शेती करत होते, त्यामुळे आता शेती बागायत होणार या आनंदानं भारावून गेले असून यावेळी अण्णा शिंदे, खवणी सरपंच महादेव यमगर, किरण वाघमारे, महादेव नरुटे, अतुल लेंगरे, राहुल लेंगरे, तानाजी सावंत, प्रशांत सातपुते, अतुल क्षीरसागर, लखन पवार, निलेश जरग आदी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. तसेच पोखरापूर, खवणी, सारोळे गावचे शेतकरी बांधवही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.